वरळीला मी BDD चाळमध्ये राहायचो. मी इंजिनिअरिंग केलं, इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन हा कोर्स पूर्ण केला मी, BTech. बऱ्याच नोकऱ्या झाल्या आणि 2014 पासून मी या फील्डमध्ये उतरलो. माझ्या आईवडिलांना तसं वाटायचं की अरे तुझा मुलगा नक्की इंजिनिअरिंग केलं आणि आता हे काय करतोय, हे इंजिनिअरिंग सोडून हे काय करतोय.
अच्छा.
पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला Marathi माणूस म्हटल्यानंतर स्टॉक मार्केटमध्ये जुगार हा एक संभ्रम आहे. आतापर्यंत 1000 पेक्षा जास्त Marathi लोकांनी आपल्याकडे प्रशिक्षण घेतलेलं आहे.
नमस्कार मित्र, मी prakashmanchekar तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो MarathiUdyajak या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलचा उद्देश एवढाच आहे की Marathi उद्योजकाला कुठेतरी व्यासपीठ मिळावं आणि ते मी छोटंसं प्रयत्न करतो की माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून त्या Marathi उद्योजकाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही त्याला भरभरून असा प्रतिसाद द्यावा हेच माझी मागणी आहे. आपण नेहमी ऐकत आलो की Marathi माणूस बिझनेस करू शकत नाही किंवा Marathi माणूस व्यवसाय करू शकत नाही, हे आपल्या प्रत्येक वेळी कानावरती पडत असतं. पण आज मी ही दुसरी बाजू तुमच्यापर्यंत दाखवणार आहे की Marathi माणूस बिझनेस करू शकतो आणि ते यशस्वीरित्या रन करू शकतो. यासाठीच ही मी वेबसिरीज चालू केलेली आहे MarathiUdyajak. त्याच्यामध्ये आपण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील किंवा बाहेरील Marathi उद्योजक यांना भेटणार आहोत आणि त्यांचा बिझनेस तुमच्यापर्यंत दाखवणार आहोत. याचं कारण एवढंच आहे की आपण Marathi माणूस कुठला बिझनेस करतो आणि कुठल्या पद्धतीने बिझनेस करतो हे तुमच्यापर्यंत पोचवायचा एक छोटासा प्रयत्न आहे. आजच्या भागातले उद्योजक असे आहेत की share market ह्याच्यावर त्यांचं प्रभुत्व आहे. आपण बोलतो की share market ही लॉटरी आहे, पण तसं नाही आहे. तर share market तुम्ही खूप चांगल्या रीतीने शिकून पद्धतीने केलं ना तर एक तुमची साईड इन्कमही होऊ शकते. आणि त्याबद्दल आपण अधिक माहितीसाठी भेटणार आहोत share market ट्रेनर प्रतीक फणसेकर यांना. लवकरच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की शेअर मार्केटमध्ये आपण एक्स्ट्रा इन्कम कसं घेऊ शकतो. तर भेटूया आजच्या उद्योजकाला प्रतीक फणसेकर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
Marathi उद्योजकमध्ये तुमचं स्वागत करतो. पुढे जाण्यापूर्वी मी सरांची तुम्ही एक छोटीशी ओळख करून देतो. stock market ट्रेनर म्हणून सरांची ओळख आहे. Marathi लोकांना ते स्टॉक मार्केटचं ट्रेनिंग देतात आणि तुम्हालाही पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण पुढचा प्रवास त्यांना विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, मला सांगा तुमचं बालपण कुठे गेलं?
माझं बालपण वरळीपासून सुरू झालं. वरळीला मी BDD चाळमध्ये राहायचो. तिथे शाळा माझी शारदाश्रम विद्या मंदिर, 8वीपर्यंत माझं शिक्षण तिकडे झालं. त्यानंतर काही कारणास्तव म्हणजे शाळा बदलण्यात आली. मी शेवटच्या 2 वर्ष माझे Salvation, Our Lady of Salvation पोर्तुगीजच्या ज्या शाळेमध्ये झालं शिक्षण. 10वी तिकडून पासआउट झाल्यानंतर मी डिप्लोमा केला इलेक्ट्रॉनिक्समध्ये, डिजिटल इलेक्ट्रॉनिक्समधून, Babasaheb Gawade Institute of Technology, Mumbai Central येथून.
बरं.
आणि मग तिथून मी इंजिनिअरिंग केलं, BTech, इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन हा कोर्स पूर्ण केला मी, बीटेक पूर्ण केलं माझं.
अच्छा, आता तुम्ही बोलला की हा तुम्ही कोर्स पूर्ण केला, त्याच्यानंतर तुमची पहिली नोकरी कुठे लागली असेल?
पहिली नोकरी ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झालेला की 2009 साली जे आर्थिक मंदी म्हणतात, जागतिक मंदी होती ती आली होती, त्यामुळे कॉलेजमधून प्लेसमेंट्स काय झाले नव्हते.
हां.
पण आमची एक छोटासा जॉब चालू केलेला मी आणि त्यानंतर मग एक कोर्स छोटा एक परत कोर्स केला ऑटोमेशनचा आणि तिथून प्लेसमेंट झाली इंड अमेरिको इंटरनॅशनल या कंपनीमध्ये आणि मग तिथून ती सुरुवात झाली माझी इंजिनिअरिंग फील्डला.
ओके. अच्छा, तर पहिली नोकरी आणि तुमचा आत्ताचा हा व्यवसाय, हा प्रवास तुमचा कसा झाला?
हो, त्यानंतर बऱ्याच नोकऱ्या झाल्या आणि 2014 पासून मी या फील्डमध्ये उतरलो. म्हणजे जॉब करता करताच माझ्या ऑफिसमध्येच काही जण ट्रेडिंग करायचे, इन्व्हेस्टमेंट करायचे, तर त्यांना बघता बघता आपल्याला ही सुरुवात झाली आणि 2014 पासून मी स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आणि 2017पर्यंत मी व्यवस्थितपणे म्हणजे ऑब्व्हियसली पहिले 1-2 वर्ष ती शिकण्यामध्येच गेली माझी आणि 2017मध्ये मी निर्णय घेतला की मला ह्याच फील्डमध्ये काहीतरी करायचं आहे आणि हेच मी पुढे घेऊन जाणार आहे.
अच्छा, आपल्या प्रत्येकाच्या घरात एक असतं की नोकरी सोडू नकोस, तू व्यवसाय का करतोस? तर तुमच्या घरी असा काही प्रॉब्लेम आलेला का?
अर्थातच म्हणजे माझ्या घरी सुद्धा तो सेम प्रॉब्लेम होता, जसं Marathi माणसांच्या घरामध्ये एकच असतं की मुलगा नोकरीला जातोय, सकाळी जातोय आणि संध्याकाळी घरी येतोय, हे बघणंच लोकांना म्हणजे आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या घरच्यांना ते बरं वाटतं, म्हणजे काहीतरी मुलगा करतोय असं वाटतं.
हां.
पण हेच जर एखादा मुलगा त्यांचा घरी बसून व्यवस्थितपणे आपल्या व्यवसायाचं करतोय तर ते त्यांना असं वाटतं की हा घरी बसून काय करतोय, किंवा शेजाऱ्यांना वगैरे असं वाटतं की म्हणजे माझ्या आईवडिलांना तसं वाटायचं की अरे तुझा मुलगा नक्की इंजिनिअरिंग केलं आणि आता हे काय करतोय, हे इंजिनिअरिंग सोडून हे काय करतोय.
अच्छा.
कारण का कोणतंही फील्ड आपण जेव्हा चेंज करतो तेव्हा आपल्याला हवा तसा आपल्याला यश त्याच्यामुळे मिळत नाही सुरुवातीला.
बरोबर.
कुठलाही व्यवसाय चालू करतो त्याचे 1000 दिवस असतात, ते आपल्याला इन्क्युबेशन पिरियड म्हणतो आपण त्याला.
बरोबर.
तर ते 1000 दिवस असतात, कोणत्याही बिझनेसचे 999 दिवस असतात, ते थोडेसे आपले काय म्हणतात त्याला की थोडेसे स्थिर स्थावर होण्यासाठी जातात आणि मग तुमचा व्यवसाय जो आहे तो एक टेक ऑफ करतो. तर मला सुद्धा तेच झालं की पहिले एक 2-3 वर्ष स्ट्रगल पिरियड असतो तो झाला आणि त्याच्यानंतर मग आपला व्यवसाय टेक ऑफ केला.
अच्छा, साधारणतः आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता की तुमचा हा जो व्यवसाय आहे नक्की काय आहे ते सांगू शकता का?
मी 2014मध्ये स्टॉक मार्केट ट्रेडिंग करायला सुरुवात केली, इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली. तर सुरुवातीला बरेच चॅलेंजेस आले. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला Marathi माणूस म्हटल्यानंतर स्टॉक मार्केटमध्ये जुगार हा एक संभ्रम आहे सगळ्या Marathi माणसांच्या आणि खास करून आपल्या आईवडिलांच्या मनामध्ये. म्हणजे आता ही जी आमची जी पिढी आहे, त्यांचे जे आईवडील आहेत त्यांनी जे बरेचसे स्कॅम बघितलेले आहेत 90 सालामधले आणि 2000 सालामधले, तर त्यामुळे त्यांचा स्टॉक मार्केटवरचा विश्वास उडालेला आहे.
बरोबर. बरोबर.
तर तो विश्वास संपादन करण्यासाठी लोकांचं थोडंसं मन वळवणं गरजेचं आहे. लोकांना समजवण्याची गरज आहे की स्टॉक मार्केट म्हणजे जुगार नाही आहे, स्टॉक मार्केट म्हणजे कुठल्याही प्रकारचा गॅम्बलिंग नाही आहे, तर स्टॉक मार्केट म्हणजे एक पूर्णपणे अभ्यास आहे. अभ्यासपूर्ण जर तुम्ही हे जर केलात, ते नॉलेज मिळवलात आणि जर तुम्ही याच्यामध्ये सातत्याने तुम्ही जर त्याच्यामध्ये गुंतवणूक करत राहिलात आणि त्याच्यामध्ये थोडासा अभ्यास आहे फक्त तो, आणि त्याची अभ्यास करण्यासाठी असं गरजेचं नाही आहे की तुम्ही CA केलं पाहिजे किंवा MBA केलं पाहिजे फायनान्समध्ये, असं काही नाही आहे. अगदी ज्याला बेसिक माहिती आहे कंपनीजबद्दल, कंपनी काय करते, त्यांचे प्रोडक्ट्स काय आहेत, कुठे कुठे प्रोडक्ट्स वापरले जातात, एवढी जरी बेसिक नॉलेज असेल तरी पण तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता.
अच्छा, तुम्ही आता स्टॉक मार्केट स्वतःही करता आणि तुम्ही आता सेकंड जो व्हर्टिकल चालू केलं की तुम्ही स्टॉक मार्केटची ट्रेनिंग देता, तर त्यामध्ये नक्की तुम्ही ट्रेनिंग कुठल्या पद्धतीने प्रोव्हाइड करता आणि त्याचा फायदा लोकांना कसं होतो?
हो. माझं मूळ माझं एम हेच होतं की Marathi लोकांना हे याच्यामध्ये स्टॉक मार्केटमध्ये आणायचं आहे आपल्याला आणि जास्तीत जास्त Marathi लोकांपर्यंत मला पोचायचं आहे. तर मेन मी जो मी स्वतः प्रॉब्लेम फेस केलं की जेव्हा मी सुरुवात केली स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करायचं, तेव्हा मी जसं लोकांना सांगतोय तसं असं मला कोणी सांगणारं नव्हतं. जर ते सांगणारं असतं तर 2014 पासून 17 पर्यंत वेळ घालवला नसता मी, एका वर्षामध्ये मी पिकअप केलं असतं.
बरोबर. बरोबर.
पण हा जो वेळ गेला ना, जो सुरुवातीचा काळ तो, तर मला असं वाटतं की ज्यांना Marathi लोकांना ज्यांना ज्यांना स्टॉक मार्केटमध्ये उतरायचं आहे त्यांचे ते पहिले सुरुवातीचा एवढा काळ त्यांचा वाया गेला नाही पाहिजे.
ओके.
त्यांना ताबडतोब काय करायचं आणि काय नाही करायचं ह्या गोष्टी जर त्यांना समजल्या तर ते व्यवस्थितपणे याच्यामध्ये ताबडतोब ते त्यांचं करिअर किंवा काय म्हणतात त्याला की इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने कमीत कमी लॉसपासून ते सुरुवात करू शकतात. तर हा आपला मेन उद्दिष्ट हेच आहे की Marathi लोकांना Marathi, म्हणून मी मराठीमधूनच प्रशिक्षण सुरुवात केली की Marathi लोकांना मराठीमधून जर प्रशिक्षण म्हणजे आपल्या भाषेमध्ये जर त्यांना प्रशिक्षण मिळालं तर कोणती किती कठीण गोष्ट असेल तर आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये जर आपल्याला सांगितली, कोणी समजवली तर आपल्याला ते ताबडतोब समजते.
ओके.
तर आपलं मेन उद्दिष्ट हेच होतं की Marathi लोकांना मराठीमधून स्टॉक मार्केट हा सारखा जर कठीण विषय जर शिकवला तर त्यांना व्यवस्थित ते पटकन पिकअप करतील आणि त्याच्यामध्ये ते उत्तुंग शिखर ते गाठतील.
सर, मला सांगा की स्टॉक मार्केट बोललं जातं की स्टॉक मार्केट हा जुगार वगैरे आहे, पण जर एखाद्याला स्टॉक मार्केट शिकायचं असेल मनापासून, पण त्याला भीती वाटते की मी नक्की स्टॉक पैसा टाकून डुबले तर त्याला तुम्ही कसं मार्गदर्शन करू शकता?
आपलं जे प्रशिक्षण होतं ना ते मी अशा प्रकारे डिझाईन केलेलं आहे आपलं हा पूर्ण ट्रेनिंग की समजा एखाद्या व्यक्तीला स्टॉक मार्केटबद्दल काहीच माहिती नाही आहे, शून्य नॉलेज आहे, अशी व्यक्तीसुद्धा आपल्याकडे ट्रेनिंग घेते. आतापर्यंत 1000पेक्षा जास्त Marathi लोकांनी आपल्याकडे प्रशिक्षण घेतलेलं आहे. नुसतं मुंबई आणि महाराष्ट्र नाही तर कोकणातल्या म्हणजे अगदी दुर्गम भागातून सुद्धा जिकडे रेंज मिळत नाही तर ते लोक डोंगरावर जाऊन ते रेंज जिकडे मिळतात तिकडे जाऊन ते येऊन ते आपलं ट्रेनिंग घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पण लोकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे, म्हणजे अशा ठिकाणाहून पण ट्रेनिंग घेतलेलं आहे.
अच्छा.
तर त्यामुळे असं काहीच नाही आहे की ज्यांना स्टॉक मार्केटबद्दल काहीतरी माहिती आहे तर तेच करू शकतात, असं काही नाही आहे. आपलं जे प्रशिक्षण अशा प्रकारे डिझाईन केलं आहे की ज्यांना स्टॉक मार्केटबद्दल काही माहीत नाही आहे असे लोकंसुद्धा सुरुवात करू शकतात, कारण का आपल्या ट्रेनिंगमध्ये पहिल्या सेशनपासून अगदी What is stock आणि what is stock market, म्हणजे स्टॉक म्हणजे काय आणि stock market म्हणजे काय आणि नक्की याच्यामध्ये स्टॉक वाढतो कसा आणि पडतो कसा, इथून आपण अगदी सुरुवात करतो. त्यामुळे ज्यांना काहीच नॉलेज नाही ते सुद्धा अगदी व्यवस्थितपणे सुरुवात करू शकतात.
अच्छा, तुम्ही आता बोलाल की कोकणातून सुद्धा तुमच्यापर्यंत ग्राहक पोहोचलेले आहेत, तर ते त्यांना तुम्ही ट्रेनिंग कशी प्रोव्हाइड करू शकता मग?
हो हो, बरोबर. त्यांना मी आता मुंबईतल्या मुंबईत आहेत तर आपलं बोरिवलीमध्येच आपलं ऑफिस आहे, तर तिकडे तर तुम्ही येऊन घेऊ शकता तुम्ही ट्रेनिंग.
बरोबर.
पण जर जे आता बाहेर आहेत, म्हणजे आता मुंबईच्या बाहेरून जर समजा ज्यांना ट्रेनिंग घ्यायचं आहे तर ते आपल्याकडे ऑनलाईन पद्धतीने आपण ट्रेनिंग देतो त्यांना. म्हणजे अगदी हे लाईव्ह इंटरॅक्टिव्ह सेशन्स असतात, म्हणजे तुम्ही ट्रेनिंग चालू असताना तुम्ही प्रश्न विचारू शकता, तुमच्या प्रश्नांची उत्तरं ताबडतोब दिली जाणार.
ओके. अच्छा.
म्हणजे असं पण आपण करत नाही की तुम्ही आपलं ट्रेनिंग चालू आहे तर तुम्ही मध्ये प्रश्न विचारायचे नाही आहेत किंवा शेवटी प्रश्न विचारायचे, असं काही करत नाही आपण.
अच्छा, अच्छा.
तुम्हाला प्रश्न आला, तुम्ही ताबडतोब माईक ऑन करायचा, प्रश्न विचारायचा, मी त्याचं उत्तर देणार आणि ताबडतोब तुमचा माईक ऑफ करायचा. इतक्या सरळ साध्या सोप्या पद्धतीने आपण हे आपलं ट्रेनिंग चालतं.
म्हणजे समजा तुम्ही भारताच्या बाहेर जरी असाल, आपण तर महाराष्ट्र बोलतोय, तरीसुद्धा तुम्ही सरांकडून ट्रेनिंग तुम्ही ही घेऊ शकता. अच्छा.
हो, अगदीच मला याच्यामध्ये ॲड करायचं अजून, भारताबाहेर तुम्ही हा विषय काढला त्यामुळे मला सांगायचं आहे की भारताबाहेरून सध्या आता आपल्याकडे नॉर्वेमधून आपल्याकडे एक गृहस्थ आपल्याकडे ट्रेनिंग घेत आहेत, मंदार म्हणून आहेत ते, मंदार मेस्त्री.
हां. हो, हो. हां, हां.
त्या अगोदर आतापर्यंत 11 जणांनी US मधल्या कॉलोरॅडो, आफ्रिकामधल्या एकदम म्हणजे तुम्ही देशाचं नाव पण ऐकलं नसेल अशा देशातून आपल्या एक Marathi माणसाने ट्रेनिंग घेतलेलं आहे आपल्याकडे, ते पण ऑनलाईन पद्धतीने.
ओके. हां. अरे वा, वा. ओके.
त्याच्यानंतर दुबईमधून ट्रेनिंग घेतले आहेत ते आपल्याकडे आता सध्या आपले नेहमीचे म्हणजे कायमचे क्लायंट झालेले आहेत.
बरोबर आहे.
दुबईमध्ये चांगले इंजिनियर आहेत ते, तर ते व्यवस्थितपणे आता आपल्यासोबत ट्रेडिंग करतात, इन्व्हेस्टमेंट सुद्धा करतात.
बरोबर आहे.
आणि फक्त ऑस्ट्रेलियामधून सुद्धा आपल्याकडे ट्रेनिंग घेतलं. तर म्हणजे मुंबईच्या बाहेर आणि भारताच्या बाहेरून सुद्धा आपल्याकडे Marathi लोक जे तिकडे स्थायिक झालेले आहेत आणि त्यांना stock market शिकायचं आहे आणि आपल्या भारताच्या स्टॉक मार्केटमध्ये ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचं आहे तिकडून सुद्धा आपल्याकडे ट्रेनिंग घ्यायला आपल्याकडे ऑनलाईन पद्धतीने ट्रेनिंग घेतलेलं आहे आतापर्यंत.
बरोबर. हो, बरोबर आहे. क्या बात आहे. खूप म्हणजे तुमचं असं जागतिक कीर्तीला तुमचं असं नाव पोचलं असं बोलू शकतो आपण ते.
हां, म्हणजे आपल्याला मेन आपलं हेच आहे की Marathi लोकांनी तू कुठेही असू दे, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असू दे, Marathi माणसाला स्टॉक मार्केटमध्ये आणायचं, बस आपलं एक मेन उद्दिष्ट हेच आहे आपलं.
हां, हां. <chuckles> अच्छा सर, मला प्रश्न असा आहे की तुमचा जे कोर्स तुम्ही शिकवता त्यामध्ये तुम्ही काय शिकवता? जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा पार्ट घेता की ॲक्च्युअल ट्रेनिंग घेता, तर तुम्ही सांगू शकता का?
येस, पहिली गोष्ट म्हणजे स्टॉक मार्केटबद्दल जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल किंवा कोणालाही आपल्याला ट्रेनिंग घ्या नाही तर नका घेऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ह्यामध्ये तुम्हाला जर स्टॉक मार्केटमध्ये जर उतरायचं आहे तर पहिलं ट्रेडिंगने सुरुवात करू नका तुम्ही, तुम्हाला पहिला इन्व्हेस्टमेंटने सुरुवात करायची आहे.
ओके.
त्यामुळे माझा फोकस सुद्धा तोच आहे की पहिला आपण इन्व्हेस्टमेंटवरती जास्त फोकस करतो आणि मग जर तुम्ही जेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटवरती तुमचा हात बसला की मग तुम्ही ट्रेडिंगवरती उतरा. तर त्यामुळे आपल्या ट्रेनिंगमध्ये म्हणजे प्रशिक्षणामध्ये सुद्धा आपण सुरुवात इन्व्हेस्टमेंटने करतो, म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला गुंतवणूक कशी करायची यापासून सुरुवात करतो आणि मग आपण ट्रेडिंगच्या विषयावरती आपण हळूहळू आपण त्याच्यावरती घेऊन जातो हा विषय.
अच्छा. हां, अच्छा सर, तुम्ही तर आता इन्व्हेस्टमेंटबद्दल सांगितलं, पण तुमच्या कोर्समध्ये तुम्ही काय काय शिकवता, कुठले कुठले पॉईंट्स तुम्ही हायलाईट घेऊन ज्याचं आमच्या प्रेक्षकांना फायदा होऊ शकेल?
आपण सुरुवात आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की इन्व्हेस्टमेंटनी करतो, तर त्यामुळे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जसं की तुम्ही IPOमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता.
बरोबर.
इव्हन IPOमध्ये तुम्ही ट्रेडिंगसुद्धा करू शकता. म्हणजे एखादा IPO चांगला येणार असेल, म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉफिट होणार आहे की नाही अगोदरच आपल्याला कळतं आणि किती प्रॉफिट होणार हे पण आपल्याला अगोदरच कळतं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो.
अच्छा.
तर तो अंदाज नक्की कसा घ्यायचा आहे हे आपण अगोदर शिकवतो. जसं फॉर एक्झाम्पल आता रिसेंटली LICचा IPO येऊन गेला, पण त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी उगाचच गुंतवणूक केली, पण आपल्याकडून ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांना क्लिअर कट माहित होतं की हा LICच्या IPOमध्ये तरी ॲटलीस्ट इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे.
बरोबर.
तर मग इन्व्हेस्टमेंट कोणत्या IPOमध्ये करायचे आणि कोणत्या नाही करायचे हे कसं ओळखायचं हे आपण अगोदर त्याच्या आपल्या प्रशिक्षणामध्ये आपण सुरुवातीला आपण शिकवतो.
अच्छा.
त्यानंतर आपण हळूच आपण पुढे जाऊन नंतर मग आपण stocks वरती जातो. म्हणजे एखादा स्टॉक तुमच्या मित्रमैत्रिणीने तुम्हाला सुचवलं तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही डोळे झाकून गुंतवणूक करणार का? नाही ना.
बरं.
तर तुमचा स्वतःचा पण काहीतरी अभ्यास असला पाहिजे त्यामध्ये.
बरं.
मग तो नक्की अभ्यास तुम्हाला नक्की काय करायचा आहे त्या स्टॉकबद्दल. जर तुमच्या मित्राने एखादा स्टॉक सांगितला, मग तुम्हाला त्या स्टॉकबद्दल जे काही गोष्टी आहेत, म्हणजे पॅरामीटर्स आहेत, तर ते आपण ते स्टॉक सिलेक्शन पॅरामीटर्स आपण कव्हर करतो.
अच्छा.
मग समजा तुम्ही ते त्या पर्टिक्युलर स्टॉकबद्दल ते सगळे पॅरामीटर्स चेक करायचे. जर तुम्हाला असं वाटलं की आपल्या ह्या पॅरामीटरमध्ये तो स्टॉक बसतोय तरच आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करायची, अन्यथा तो स्टॉक सोडून द्यायचा, काही हरकत नाही. स्टॉक मार्केटमध्ये स्टॉक भरपूर असतात.
बरोबर आहे.
हे झालं स्टॉक सिलेक्शन. स्टॉक सिलेक्शन झाल्यानंतर आपण येतो ॲनालिसिसवरती, म्हणजे आपण टेक्निकल ॲनालिसिसमध्ये जातो.
अच्छा.
तर टेक्निकल ॲनालिसिस करता करता आपल्याला थोडंसं फंडामेंटल ॲनालिसिसवरती सुद्धा आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे फंडामेंटल ॲनालिसिस आणि टेक्निकल ॲनालिसिस हे दोन्ही आपण कव्हर करतो, पण जास्त आपला भर टेक्निकल ॲनालिसिसवरती असतो, ज्याच्यामध्ये आपण कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न्स आपण त्याच्यामध्ये कव्हर करतो.
ओके.
कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न आपण जेव्हा बघतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला एखादा स्टॉक वाढणार आहे, कधी वाढणार आहे, कधी पडणार आहे, त्याच्यामध्ये व्हॉल्यूम सकट त्याच्यामध्ये लोक गुंतवणूक केली आहे का त्यांनी, किंवा एखादा स्टॉक आता पडणार आहे का, म्हणजे त्याच्यानंतर वाढून त्याच्यामध्ये झाले, आता लोक त्याच्यामध्ये सेलिंगसाठी उतरले आहेत का, हे आपल्याला अगोदरच चार्टवरती आपल्याला समजतं. मग हे अगोदरच आपल्याला जर समजलं तर आपण त्याप्रमाणे एखाद्या स्टॉकमध्ये आपण एंट्री घेऊ शकतो किंवा एक्झिट एंट्री घेतलेली असेल ऑलरेडी तर आपण एक्झिट घेण्याचा आपण त्याच्यामध्ये निर्णय घेऊ शकतो.
अच्छा. बरोबर आहे.
तसंच आपण त्याच्यानंतर थोडं अजून पुढे जा गेल्यानंतर थोडं अजून ॲडव्हान्स होतं आणि नंतर मग आपण हळूहळू आपण फ्युचर अँड ऑप्शन सुद्धा शिकवतो.
अच्छा.
आता फ्युचर अँड ऑप्शन्स हा इतका असा प्रकार आहे की त्याच्यामध्ये तुम्ही एका दिवसामध्ये अगदी हजारो आणि लाखो कमवू शकता आणि तेवढे तुम्ही घालू सुद्धा शकता.
अच्छा. बरोबर.
त्यामुळे हा विषय जो आहे मी त्यांना क्लिअर कट सांगतो की तुम्हाला जेव्हा तुमचं एक तुम्ही काहीतरी शिकलात आणि तुमचा एक्सपिरियन्स झाला स्टॉक मार्केटमध्ये की मग तुम्ही ह्यामध्ये थोडं लक्ष द्या. सुरुवातच तुम्ही F&Oने करू नका, नाहीतर काही जण बाहेर तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं की तुम्ही बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेडिंग करायचं, सुरुवात इथून केली जाते, ते एकदम चुकीचं आहे.
बरं. अच्छा, अच्छा.
तुम्ही जर सुरुवात बँक निफ्टीने केलं तर नक्कीच तुमचे पैसे बुडालेच समजा. तर त्यामुळे आपण अगदी त्यांना सगळ्यांना आपण ते सांगतो की काय नक्की करायला पाहिजे आणि काय नक्की नाही करायला पाहिजे, हे सर्व आपण याच्यामध्ये कव्हर करतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि मग शेवटी आपण अगदी इंट्राडे ट्रेडिंग हा विषय येतो.
हं.
इंट्राडे ट्रेडिंग आणि स्विंग ट्रेडिंग, कारण का बघा इंट्राडे ट्रेडिंग हा इतका म्हणजे ज्याला स्टॉक मार्केटबद्दल खूप माहिती आहे आणि जो पूर्ण वेळ देऊ शकतो त्यांनीच करावं.
हं.
कारण एखादा स्टॉक वाढणार आहे की पडणार आहे काही तासांमध्ये तुम्हाला ठरवायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला स्किल्स लागतात.
बरोबर.
तर हे स्किल्स काय मी शिकवून पण तुम्हाला डिरेक्टली येणार नाहीत, ते तुम्हाला बाय प्रोसेसने येणार आहेत.
बरोबर. हो.
आणि मग शेवटी जर तुम्हाला ह्यामध्ये जर तुम्हाला करिअरच करायचं आहे मग तुम्ही FNO आणि इंट्राडे आणि ह्या सगळ्या गोष्टी करा.
बरोबर.
नाहीतर मग तुम्हाला जर ट्रेडिंग करायचं आहे, तुम्ही जर नोकरी करताय, तुम्ही व्यवसाय करताय, तर तुमचा जो सध्या तुमचा धंदा जो आहे, जो तुमचा व्यवसाय आहे किंवा नोकरी करता, तो न डिस्टर्ब करता जर तुम्हाला याच्यामध्ये स्टॉक मार्केटमध्ये काहीतरी करायचं आहे तर तुम्ही स्विंग ट्रेडिंगवरती जास्त भर देऊ शकता.
अच्छा.
म्हणजे स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय की तुम्ही एखादा स्टॉक आज बाय केलेत आणि काही दिवसांनंतर तो स्टॉक वाढल्यानंतर तुम्ही सेल करताय, तर ह्याला म्हणतात स्विंग ट्रेडिंग.
बरोबर.
तर मी जास्त फोकस स्विंग ट्रेडिंगवरती करतो. तुम्ही ट्रेडिंग करायचं तर तुम्ही स्विंग ट्रेडिंगवरती करा, अन्यथा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणुकीवरती जास्त भर द्या.
बरोबर.
हे माझं सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये उतरताय तर जास्त फोकस तुम्ही इन्व्हेस्टमेंटवरती करा, नाहीतर मग स्विंग ट्रेडिंगवरती करा. इंट्राडे ट्रेडिंग आणि FNO पासून जितकं लांब राहता येईल तेवढं लांब राहा.
समजा तुमच्याकडे ट्रेनिंग घेतली, त्याच्यानंतर पुढे काय हा प्रश्न पडतो. मग तुम्ही त्याला मार्गदर्शन कर की तुमच्याकडून मी क्लासेस झालेला आहे आणि पुढे काय करू शकता हे तुम्ही सांगू शकता पुढे तर.
हो, आता आपल्याकडे जेवढ्यांनी पण प्रशिक्षण घेतलंय ना, तर त्यापैकी काही जण असे आहेत ज्यांनी स्टॉक मार्केट या फील्डमध्ये जॉब मिळवला आपल्या ट्रेनिंगवरती.
वा.
म्हणजे कारण आपण अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळं काही शिकवतो, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल नॉलेज मेन आहे. म्हणजे तुम्ही समजा एखाद्या ठिकाणी एखाद्या ब्रोकरकडे किंवा एखाद्या कोणत्याही स्टॉक मार्केट रिलेटेड कोणत्याही फर्ममध्ये जर तुम्ही इंटरव्ह्यू देताय तर तुम्हाला प्रॅक्टिकली तुम्हाला सगळं काही तुम्हाला मी तेवढं केपेबल बनवतो.
ओके. बरोबर आहे.
आपलं सगळं नॉलेज पूर्णपणे, आपलं जे ट्रेनिंग आहे ते पूर्णपणे प्रॅक्टिकल बेस्ड आहे. थिअरी हार्डली 1-2 सेशन आहे जे आपले थिअरिटिकल आहेत, बाकी सर्व प्रॅक्टिकल आपलं ॲक्च्युली तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग कसं करणार आहात, तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला त्याच्यासाठी लागणार आहेत, तुम्हाला कोणत्या कोणत्या कट म्हणजे कोणत्या कोणत्या तुम्हाला त्याच्यामध्ये चॅलेंजेस येऊ शकतात, तर ते चॅलेंजेसवरती कसं ओव्हरकम करायचं, हे सर्व गोष्टी आपण त्या ट्रेनिंगमध्ये आपण आपल्या प्रशिक्षणार्थीकडून आपण सगळं ते करून घेतो त्यांच्याकडून.
ओके.
त्यामुळे मार्केट कधी कोसळलं किंवा कॉन्सुलेट झालं म्हणजे एकाच रेंजमध्ये फिरत राहिलं किंवा मार्केट वाढतंय सतत, तर त्या आपल्याकडून जो ट्रेनिंग घेतलेला जो आपल्याकडे प्रशिक्षणार्थी आहे तो कधीच गोंधळून जात नाही.
अच्छा.
त्यामुळे मार्केट आता बघा रिसेंटली कोसळलं सुद्धा, तर त्यांना माहीत होतं, माझ्याकडून ट्रेनिंग घेऊन गेलेले लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहीत होतं की त्यांना काय करायचं आहे, घाबरून जायचं नाही आहे.
हो. बरोबर. बरोबर.
तर हे सगळं त्यांना माहिती आहे. त्यामुळे ट्रेनिंग घेतलेले लोक काय करतात की आतापर्यंत 1000पेक्षा जास्त लोकांनी शिकलेत, पण त्याच्यापैकी हार्डली 200-300 लोकांपर्यंत मी डिरेक्टली पोचलोय. पण ते बाकीचे जे 600-700 लोक आहेत ते 300 लोकांनीच रेकमेंड केलेले ते बाकीचे लोक आहेत.
अच्छा.
म्हणजे सगळं काही आपल्याला जे आपल्याकडून ट्रेनिंग घेतलं त्यापैकी जास्तीत जास्त लोक अशी आहेत की ज्यांनी माउथ पब्लिसिटीने आपल्याकडे आलेले लोक आहेत.
सर, आता आम्हाला इन्व्हेस्टमेंट समजली, इन्व्हेस्टमेंट कसं करायचं आणि मार्केटमध्ये गुंतवणूक कशी प्रकारे केली जाते हे तुम्ही सांगितलं. पण प्रश्न असा आहे की हे प्रशिक्षण कोण कोण घेऊ शकतं?
बघा, आपल्याकडे आता सध्या ते ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच चालू आहे, तर त्याच्यापैकी ऑनलाईन बॅचमध्ये ना आपल्याकडे जे अगदी कॉलेज पासआउट्स आहेत, म्हणजे 12वी किंवा 15वी ज्यांनी पूर्ण केलेली आहे, अशी मुलंसुद्धा आपल्याकडे ट्रेनिंगसाठी येतात. इव्हन आपल्याकडे जस्ट आता नोकरीला लागलेत अशी लोकंसुद्धा आहेत, किंवा आता सध्या जे जॉब करतायत आणि व्यवस्थितपणे पैसे कमवत आहेत आणि त्यांना कुठेतरी FDपेक्षा जास्त त्यांना कुठेतरी पैसे मिळाले पाहिजे असं त्यांचा मानस आहे, असे कितीतरी लोकं आपल्याकडे सध्या ट्रेनिंग घेत आहेत आणि प्रॉपर वेमध्ये गुंतवणूक आणि ट्रेडिंग करत आहेत असं. ते यामध्ये अगदी तुम्ही समजा असे पण व्यक्ती आहेत की त्यांनी त्यांच्या गृहिणींना, म्हणजे त्यांच्या वाईफना, म्हणजे ते स्वतः जॉब करतात, त्यामुळे ते घरी बसून समजा ते ट्रेनिंग म्हणजे आपली कामं सांभाळून, घरची कामं सांभाळून जे हाऊसवाईफ्स आहेत ते सकाळीच आपलं कामं आटपून आपले 9:15 वाजता 9 वाजता ट्रेडिंगसाठी बसतात आणि साधारणपणे 1-1.5 तास ट्रेडिंग करतात आणि नंतर मग आपल्या कामाला परत लागतात.
अच्छा, म्हणजे मी आज हां.
ते मग अगदी नंतर परत मार्केटचं जेव्हा शेवटी असतो, म्हणजे शेवटचे काही तास असतात मार्केटचे, म्हणजे 2 ते 3:30 वगैरे, तर तेव्हा परत ते ट्रेडिंगला बसतात. तर अशा प्रकारे तुम्ही जर घरी आहात म्हणजे तुम्हाला तेवढा वेळ देऊ शकता मार्केटमध्ये सुरुवातीला, मार्केटच्या सुरुवातीचे 1-1.5 तास आणि शेवटचे 1-1.5 तास, तर कोणीही याच्यामध्ये स्टॉक मार्केटमध्ये प्रशिक्षण घेऊन ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करू शकतो.
एक महत्त्वाचा पॉईंट तुम्ही सांगितला, जर तुम्ही गृहिणी असाल आणि तुम्ही खरंच त्यामध्ये इंटरेस्टेड असाल की घरी बसून एक अदर इन्कम घेऊ शकाल, तर तुम्ही नक्कीच सरांना संपर्क करू शकता. सर, पुढचा प्रश्न असा की हे सगळं झालं की आपण कोणी शिकू शकतो, पण तुमचा फीजचा स्ट्रक्चर काय? म्हणजे मी असं ऐकलं की स्टॉक मार्केट ट्रेनिंग घ्यायची असेल तर तुमच्याकडे 25,000 पाहिजे, तुमच्याकडे 1 लाख रुपये पाहिजेत, पण तुमचं असं मी ऐकलं की तुमचं एवढं स्ट्रक्चर नाही, पण तो नक्की काय?
हो, माझा हा सर्वात महत्त्वाचा विषय हाच होता की स्टॉक मार्केटचं प्रशिक्षण म्हटल्यानंतर लोकांना डायरेक्ट लाखांची किंवा 25,000पासून सुरुवात त्यांच्या डोक्यामध्ये सगळ्यांची फिगर येते.
हां.
आणि मी जेव्हा सुरुवात केली ट्रेनिंग, म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला सुरुवात केली, तर मला कळलेलं की हे प्रशिक्षण घेऊनच आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा मी प्रशिक्षण घेण्यासाठी धडपड केली तेव्हा माझी बऱ्याच वेळा फसवणूक झाली यामध्ये. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मला एका, म्हणजे नाव नाही घ्यायचं मला कोणाचं, पण त्या व्यक्तीने मला सांगितलं, म्हणजे ट्रेनिंगसाठी बोलवलं आम्हाला आणि एक लग्नाचा हॉलमध्ये आम्हाला बोलवलं. त्या लग्नाच्या हॉलमध्ये जवळजवळ 100 ते 150 माणसं बोलवली आणि त्यांनी अगदी सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत अगदी 6-6 तास 2 दिवस त्यांनी सलग शिकवत राहिले, शिकवत राहिले. तर असं स्टॉक मार्केट शिकला नाही जात. 2 दिवसामध्ये कोणी स्टॉक मार्केट शिकलं नाही आणि कोणी शिकणार सुद्धा नाही.
बरोबर.
ती एक प्रोसेस आहे. ती प्रोसेस तुम्ही आपण प्रत्येक दर आठवडा आपली जी प्रोसेस आहे ती दर आठवड्याला आपले बॅचेस होतात. त्याच्यानंतर मध्ये एक ब्रेक असतो एक आठवड्याचा, त्याच्यामध्ये तुम्ही ते जे शिकवले ते तुम्ही प्रॅक्टिस करता आणि मग तुम्ही परत पुढच्या आठवड्यामध्ये भेटता आणि त्याच्यावरती तुम्ही प्रश्न विचारता. तर ही प्रोसेस आहे, ती प्रोसेसमधून गेलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा होतं, बऱ्याच जणांची फसवणूक होते की ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिले ट्रेनिंग देऊ म्हणून सांगतात, ट्रेनिंग देतात आणि नंतर मग आपल्याला त्यांना कळतं की अरे ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला वेगवेगळे कोर्सेस आहेत, म्हणजे आता तुम्ही शिकला ते बेसिक होतं, तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पुढे शिकायचं असेल तर तुम्ही अजून पुढची फीस भरा आणि मग ह्याच्यापेक्षा अजून ॲडव्हान्स शिकायचं तर अजून तुमची पुढची फीस भरा आणि ती फीस मग लाखोंमध्ये जाते.
हो, बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
तर मग Marathi माणसाला एक नेहमी विचार करणं, भरपूर विचार करतो माणूस कुठेही पैसे गुंतवताना की जर मी हे पैसे एवढे गुंतवतोय तर मला ह्याचा परतावा कधी मिळणार?
बरोबर. हं. बरोबर आहे.
कारण जर लाखो रुपये आपण किंवा हजारो रुपये जर आपण ह्याच्यामध्ये गुंतवतोय तर मग आपल्याला परत आपले पैसे रिटर्न कधी मिळणार आणि माझे इन्कम कधी सुरू होणार?
बरोबर आहे.
हा नक्कीच Marathi माणूस काय कोणीही विचार करेल.
बरोबर.
तर त्याची मी पूर्णपणे काळजी घेतलेली आहे की हे अफोर्डेबल पण असलं पाहिजे.
हं. हं.
तर त्यामुळे मी काय करतो की तुमच्या मनामध्ये कोणतीही तुमच्या मनामध्ये भीती घेऊन तुम्ही माझ्याकडे हे स्टॉक मार्केट शिकायला येऊ नका.
हं.
तुम्हाला कुठेही रिस्क वाटली नाही पाहिजे, कारण का मी अनोळखी माणूस आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही माझ्याकडे जेव्हा ट्रेनिंगसाठी याल, तुम्ही फक्त सुरुवातीला माझे 12 सेशनपैकी माझे पहिल्या 2 सेशनचे फक्त 1000 रुपये भरायचे.
बरोबर आहे.
तुम्ही 1000 रुपीज पे करायचे, माझे पहिले 2 सेशन अटेंड करायचे.
हं.
जर तुम्हाला ते ट्रेनिंग जर तुम्हाला आवडलं, तुम्हाला इतकं कॉन्फिडन्स आला की तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये आपल्या पहिल्या 2 सेशनवरती जे तुम्हाला नॉलेज दिलं त्या नॉलेजवरती तुम्ही पैसे कमवू शकता. जर तुम्हाला एवढं नॉलेज आलं तरच तुम्ही, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स आला तरच तुम्ही पुढची फीज आपली जी 3000 रुपये ती भरायची पुढच्या 5 सेशनची.
बरोबर आहे.
ओके. आणि जर ते सुद्धा जर तुम्हाला आवडले आणि जर तुम्हाला वाटलं की नाही आता आपल्याला व्यवस्थितपणे पूर्ण शिकायचं स्टॉक मार्केट, तरच उरलेली जी आपली फीज आहे ती तुम्ही 3500 जी आहे ती भरली, ती भरायची आणि आपलं प्रशिक्षण पूर्ण करायचं. म्हणजे आपण हे 7000 रुपये आणि 7500 रुपये काही मोठी अमाऊंट नाही आहे स्टॉक मार्केट शिकण्यासाठी, कोणीही देऊ शकतं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण माझा मानस हाच आहे की तुम्ही जर माझ्याकडे शिकायला येत आहे तर तुम्ही पूर्णपणे तुमच्या कुठेतरी पैसे वाया जातील अशी मनामध्ये भीती घेऊन तुम्ही माझ्याकडे येऊ नका.
हं. हं. अच्छा.
तुम्ही माझ्याकडे या, 1000 रुपये भरा, पहिले 2 सेशन अटेंड करा. आणि अजून एक सांगतो, जर तुम्हाला पहिले 2 सेशन असं वाटलं की पहिले 2 सेशन तुम्हाला ऑलरेडी तुम्हाला मी शिकवलेलं आहे, ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, अशा गोष्टी तुम्हाला सांगितल्या, तर असं वाटलं तुम्हाला की तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, तर तुम्ही ते पहिले 2 सेशनचे 1000 रुपये सुद्धा परत घेऊ शकता, म्हणजे ते सुद्धा आपण रिटर्न करतो.
अच्छा. <laughs> क्या बात है!
तर त्यामुळे कुठल्याही प्रकारची रिस्क आहे असं तुम्ही विचार करून येऊ नका.
हां. हं.
पूर्णपणे टेन्शन फ्री होऊन तुम्ही स्टॉक मार्केट शिकायला या आणि स्टॉक मार्केट शिकून जा माझ्याकडे.
अच्छा. सर, मला अशी माहिती आली की तुम्ही जी फीज घेता ते ऑटोमॅटिकली त्याचा परतावा होतो. ते कसं?
ऑटोमॅटिकली असं बोलता नाही येणार. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये माझ्याकडे ट्रेनिंग घेताय स्टॉक मार्केटचं, तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जी काही तुम्ही फीस भरताय तर ती तुमची ताबडतोब रिकवर सुद्धा झाली पाहिजे.
हो. हं. हो, बरोबर आहे.
कारण का काही जणांसाठी 7500 मोठी अमाऊंट असेल, पण काही जणांसाठी 7500 मोठी अमाऊंट असू शकते, तर मग ती त्यांना परत पण मिळाली पाहिजे.
बरोबर आहे. हो.
तर आपण अशी कोणत्याही प्रकारचं अशॉरिटी देत नाही की तुम्ही 7500 तुम्हाला मिळणारच आहेत, पण माझ्याकडून मी नक्कीच माझा एकदम प्रयत्न करतो की जर तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर पुढच्या 1 महिना ते 6 महिन्यापर्यंत तुम्हाला मी गायडन्स करतो की तुम्हाला नक्की स्टॉक मार्केटमध्ये कोणत्या कशा प्रकारे तुम्हाला गुंतवणूक करायची आहे, आणि जेणेकरून माझ्याकडून हे पूर्ण प्रयत्न असतात की तुम्हाला जी तुम्ही फीस पे केलेली आहे ॲटलिस्ट तेवढी तरी तुम्हाला रिटर्न आली पाहिजे.
बरोबर आहे. हं. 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 अच्छा. हं. हो, बरोबर.
आणि आपली ही USP आतापर्यंतची की जेवढ्यांनी पण आतापर्यंत आपल्याकडे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याच्यापैकी 90%पेक्षा जास्त लोकांनी आपल्याकडून जी फीस भरलेली आहे ती त्यांनी फीस रिकवर केलेली आहे. तुम्ही कोणालाही आपल्याकडून ट्रेनिंग घेतलेलं आहे त्यांना कोणालाही तुम्ही विचारू शकता, त्यांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर ट्रेनिंग फीस पूर्ण रिकवर केलेली आहे आणि रिकवर झाली त्यामुळेच लोकांनी एकमेकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या मित्रमैत्रिणींना आपला कोर्स रेकमेंड केलेला आहे.
हो, हो. खरंच, खरंच.
म्हणजे सरांचे आत्तापर्यंत मला वाटतं की 1000+ स्टुडंट असतील.
हो, 1000 5,000.
त्याचं रिझन एवढंच की पहिले 2, दोनाचे 4, चाराचे 8 आणि आठाचे 1000 झाले. त्याचं रिझन एवढंच आहे की सरांचं जे सर शिकवतात ते समोरच्यापर्यंत पोचलं जातं आणि ते ऑटोमॅटिकली माउथ पब्लिसिटी सरांची होत आहे. अच्छा, जाता जाता मी तुम्हाला विचारू शकतो की एखादी अशी सक्सेस स्टोरी आहे का तुमच्याकडे, म्हणजे तुम्ही सांगू शकता की ह्याला मी माझी ट्रेनिंग दिली आणि काही परिवर्तन झालं?
सक्सेस स्टोरीज अशा बऱ्याच आहेत. आपलं गुगलवरती आपलं एक पेज आहे आपल्या ट्रेनिंगचं, तर त्या गुगल पेजवरती तुम्ही रिव्ह्यूजसुद्धा वाचू शकता.
ओके.
एकाही अजूनपर्यंत 5 स्टारपेक्षा खाली कुठलंही रेटिंग नाही आपल्याला.
अच्छा.
आणि एक सक्सेस स्टोरी म्हणायचं झालं तर बघा, आपण म्हणजे Marathi लोकांना तर आपण शिकवतोच आहे, पण त्यातल्या त्यात एक डोंबिवली फास्ट तुम्ही जर मूवी बघितला असेल, Marathi मूवी किंवा आभाळमाया तुम्ही सिरियल बघितली असेल, तर त्यामध्ये जे ॲक्टर आहेत संदीप कुलकर्णी सर, तर त्यांनी आपल्याकडे प्रशिक्षण घेतलेलं आहे.
बरोबर. हो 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 हो. अच्छा. क्या बात है.
आणि त्यांना ते प्रशिक्षण इतकं आवडलं की त्यांनी मला सांगितलं की तू म्हणजे मी आतापर्यंत ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करतोच आहे, पण तू जे शिकवलंस, मी बऱ्याच ठिकाणी ट्रेनिंग घेतलं, पण तू जे शिकवल्यानंतर जो कॉन्फिडन्स वाढला आणि जे नॉलेज वाढलं ते मला या आधी जेवढं पण ट्रेनिंग घेतलं तिथून मला कुठेच मिळालं नाही.
अच्छा.
आणि ते म्हणाले की तुझं जेव्हा जेव्हा बॅच असेल तेव्हा मला सांग, तेव्हा मी पर्सनली तू एक तुझ्यासाठी एक व्हिडिओ बनवून देईन, तेव्हा तू तुझा व्हिडिओ प्ले कर, जेणेकरून लोकांना कळेल की स्टॉक मार्केटमध्ये नक्कीच ट्रेनिंग घेतलं तर तुम्ही बरोबर परफेक्ट व्यक्तीकडे तुम्ही आलेला आहात, तर त्यांना लोकांना पण सगळ्यांना समजेल, Marathi लोकांना.
हो, बरोबर.
नमस्कार, मी संदीप कुलकर्णी. आजकाल आपण ऐकतो की बरेच आपले भारतीय आता स्टॉक मार्केटमध्ये उतरत आहेत आणि चांगलं आहे, कारण हे कधी ना कधीतरी व्हायलाच हवं होतं, ते आता होतंय आणि पुढे हे खूप वाढत जाणार आहे आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्यांनाच होणार आहे, सगळ्या भारतीय नागरिकांना होणार आहे. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे हे जाणून घेणं, कारण जर का अर्ध्या माहितीने किंवा पूर्ण जर का व्यवस्थित त्याचा ग्रास्प नसेल आणि जर का तुम्ही याच्यात पडलात तर रिस्क आहे, धोका आहे. तर त्यामुळे माझं असं एक म्हणणं आहे की कुठेतरी नीट ते माहिती करून घ्या, अभ्यास करून घ्या आणि मग ह्याच्यात पडलं तर फ्युचर ब्राईट आहे. आणि मी बऱ्याच वेगवेगळ्या लोकांकडनं शिकलो आहे, माझ्या मित्रांकडनं शिकलो आहे, पण आत्ता काही दिवसापूर्वीच प्रतीक फणसेकरांची माझी भेट झाली आपल्या अश्वमेधच्या इव्हेंटमध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की हे असं असं ते करतात. आता नेहमीसारखे असे बरेच लोक येतात, तसं मलाही वाटलं कदाचित त्यातलेच कोणीतरी असतील, पण मी ॲक्च्युली जेव्हा त्यांच्याशी बोललो सविस्तर तेव्हा लक्षात आलं की यांच्याकडे खरोखरच त्याची एक छान ग्रास्प आहे, त्याची एक विद्या आहे प्रॉपर, आणि त्याचं त्यांनी छान एक स्ट्रक्चरल कोर्स केला आहे. तो कोर्स आता मीही करतोय आणि आता 3च सेशन झालेत, पण हे नक्की जाणवते की ह्या कोर्समध्ये इतकी छान क्लॅरिटी आहे की नवीन माणसाला सुद्धा, कारण जनरली Marathi माणसाला स्पेशली भीती वाटते या स्टॉक मार्केट आणि शेअर्सची, तर ही भीती घालवणं हे छान ह्या कोर्समध्ये आणि त्यांच्या स्ट्रक्चरमध्ये आहे. याचं कारण एकच आहे की इत्तंभूत सगळी माहिती, म्हणजे IPO पासून ते तुमचं अनालिटिक्सपासून ते तुम्ही शेअर्स कसे निवडता आणि मग त्याचं ट्रेडिंग कसं करता आणि मग त्याचं लॉंग टर्म शॉर्ट, म्हणजे सगळ्या टेक्निकल गोष्टी आणि खूप छान सोप्या रीतीने त्यांनी त्या कव्हर केलेल्या आहेत. तर मला असं वाटतं Marathi लोकांनी हे नक्की ह्याचा फायदा घ्यावा, कारण स्पेशली सॅटर्डे क्लबच्या आपल्या, कारण असं बाहेर मला एकतर खूप महागात पण पडतं बरेच वेळा आणि खरोखर पूर्ण अशी माहिती कोणी देत नाही असा माझा अनुभव आहे जे आपले प्रतीक देत आहेत. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा. तर तुम्हा सगळ्यांना ऑल the best आणि प्रतीकना सुद्धा ऑल the best. धन्यवाद.
क्या बात आहे. सरांची खासियत इथपर्यंत आहे की ते Marathi इंडस्ट्रीमध्ये पोहोचलेले आहेत आणि Marathi इंडस्ट्रीमध्ये लोकं त्यांच्याकडे क्लासेस घेऊन इन्व्हेस्टमेंट करत आहेत. तर तुम्हालाही जर असं इन्व्हेस्टमेंट करायचं असेल किंवा तुम्हाला स्टॉक मार्केटची ट्रेनिंग घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. सर तुम्हाला पुढचं मार्गदर्शन करतील. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या या शोबद्दल आलात. Thank you so much.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.